Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. सुप्रीम ह्युमन राईट इंटेलिजन्स इंडिया या संस्थेमार्फत अडवोकेट सुरेश काळे यांना महाराष्ट्र गौरव मराठवाडा विभागातून सन्मानासाठी निवडले गेलेले आहे. हा कार्यक्रम दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे संस्थापक अध्यक्ष श्रीमंत एस बागल सर यांच्या अध्यक्षतेत पार पडणार आहे. त्यासाठी अडवोकेट सुरेश काळे यांचे धडाडीचे का सामाजिक कार्य व गोरगरीब यांच्या मदतीसाठी सरसावणारे हात यांचा एक गौरव पुरस्कार देण्यासाठी नाव सुचवले आहे. या निवडीमुळे सामाजिक, राजकीय व विधी क्षेत्रातून तसेच सर्व क्षेत्रातून अडवोकेट सुरेश काळे यांचे अभिनंदन केले जात आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.